नमस्कार, आज आपण इथे गुळाचा वापर करून लापशी करणार आहोत. लापशीला दलिया असं देखील म्हणतात. तर ही लापशी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदीच प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी करू शकता. तर आज आपण इथे गुळाचं आणि पाण्याचं व्यवस्थित असं प्रमाण घेऊन अगदी मऊसूत अशी ही लापशी करणार आहोत. तर आज आपण ही गव्हाची लापशी कशी करायची ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. तर ज्या वाटीने आपण लापशी घेणार आहोत म्हणजेच गव्हाचा रवा घेणार आहोत त्याच वाटीने आपण 3 वाट्या गरम करायला पाणी ठेवणार आहोत, म्हणजेच उकळायला पाणी ठेवणार आहोत. तर इथे ज्या वाटीने आपण दलिया घेणार त्याच वाटीने आपण 3 वाट्या पाणी उकळायला ठेवणार आहोत. तर आता इथे पाणी उकळेपर्यंत आपण एका कुकरमध्ये 2.5 चमचे आपण इथे तूप घेणार आहोत. तर इथे मी डालडा वापरलेला आहे, तुम्हाला जर साजूक तूप वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर इथे मी 2.5 छोटे चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने 2.5 छोटे चमचे आपण इथे डालडा तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झाले की इथे मी दलिया म्हणजेच लापशी जाड रवा घेतलेला आहे. तर आता इथे स्लो गॅसवर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे अगदी स्लो गॅसवर आपल्याला रंग बदलेपर्यंत लापशी छान भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता लापशीचा रंग बदललेला आहे आणि तूप सोडत आहे. तर इथे साधारण लापशी भाजत आलेली आहे. आणखीन 1-2 मिनटं आपण छान लापशी भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता रंग बदललेला आहे आणि तूप सोडलेलं आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवूनच ही लापशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे छान असा खमंगपणा येतो. तर इथे आता तुम्हाला आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. काजू, बदाम आणि इथे आपण चारोळी घेतलेली आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर इथे लापशी छान भाजून झालेली आहे आणि आता अर्धा मिनिटभर आपण ड्रायफ्रूट्स छान आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे वेगळे तळण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथे छान आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत आणि आता सगळ्यात शेवटी आपण खोबऱ्याचे तुकडे टाकणार आहोत, कारण खोबऱ्याचे तुकडे एकदम लालसर होतात. तर अगदी ड्रायफ्रूट्स छान तळून झाल्यानंतर आपण खोबऱ्याच्या तुकड्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरले तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण 3 वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं ते आपण आता लापशीमध्ये हळूहळू ओतून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, आपण 1 वाटी आपण इथे लापशी म्हणजेच दलिया गव्हाचा रवा घेतलेला, त्याच वाटीने आपण 3 वाट्या छान पाणी उकळून घेतलेलं आहे. तर कधी पण शिरा, रवा किंवा उपमा करताना पाणी हे उकळूनच घ्यायचं, म्हणजे रवा छान फुलला जातो. तर आता कुकरला 3 शिट्ट्यांमध्ये आपण छान लापशी शिजवून घेणार आहोत. तर इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पाहू शकता लापशी म्हणजेच दलिया छान शिजलेला आहे.
तर इथे पाहू शकता अगदी मऊसूत असं लापशी छान शिजलेली आहे. तर इथे आपण लापशी म्हणजेच दलिया 1 वाटी, 3 वाटी पाणी आणि 1 वाटी आपण गुळाचा वापर करणार आहोत. तर लक्षात ठेवा, 1 वाटी आपण लापशी घेतलेली आहे म्हणजेच दलिया, त्याच्यासाठी आपण इथे 1 वाटी गुळाचा वापर करणार आहोत. तर आता गूळ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. गूळ छान मिक्स करत असताना इथे पाहू शकता गूळ विरघळल्यानंतर त्याचं पाणी तयार होतं. तर स्लो गॅसवर आपल्याला छान लापशी आपल्याला ढवळून घ्यायची आहे. अगदी पाणी छान आटेपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने लापशी छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण आता इथे पातळ अशी लापशी तयार झालेली आहे. तर अगदी पाणी आटेपर्यंत आपल्याला छान ढवळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि साधारण लापशीमध्ये पाणी आहे. तर इथे आता लापशीमधील थोडंसं पाणी आपण आटवून घेणार आहोत. तर लापशी साधारण सुकत आल्यानंतर त्यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. जे वेलची पावडर आणि जायफळ पावडरमुळे खूप छान असा स्वाद येतो. तर इथे पाहू शकता साधारण आपली ही लापशी ओलसर आहे. तर अगदी 1-2 मिनिटभर आपल्याला छान परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि ही लापशी छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आपली ही लापशी छान तयार झालेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता छान मऊसूत अशी ही लापशी तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्या प्रमाणातच लापशी एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आपली लापशी छान थंड झालेली आहे, पाहू शकता. तर अगदी मऊसूत आणि रसरशीत अशी ही लापशी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर खूप छान अशी ही आपली गव्हाच्या रव्याची लापशी तयार झालेली आहे आणि अगदी पौष्टिक आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.